नमस्कार मित्रांनो, जय श्रीराम सर्वांना. कसे आहात सर्वजण? मजेतच असाल. स्वस्त राहा, मस्त राहा, फिट राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हसत राहा. तर चला, आज नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं आपलं मनापासून स्वागत करतो. आम्ही आज निघालो आहे. आज आहे बुधवार. किती तारीख आहे? 13 तारीख आहे ना आज? 13/8/2025. तर आम्ही निघालो आहे फिरायला एका किल्ल्यावर. किल्ला आता आमच्या मॅडमला सुट्टी आहे, तर आज चाललो आहे आम्ही. चला पुढं व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट जरूर करा आपल्या चॅनलला. अरे तू इकडे, आपल्याला कुठं जायचे रे? हां, कुठं जायचे? किल्ल्यावर जायचे का? फोर्टवर ना? तर आम्ही निघालो आहे किल्ल्यावरती. ते किल्ल्याचं रामजी काय ते काय नाव आहे रे, नाही माहिती आम्हाला, सांगतो तुम्हाला पुढे गेल्यावरती. तर चला मित्रांनो. पाठीमागे सगळ्यांच्या गाड्या. आर्मी. हा, लिव कार्ड, ID card नाही दाखवता येत. नाही, ID card दाखवता येत नाही. लिव कार्ड सोबत थोडी घेऊन फिरतोय. हो, लिव कार्ड कुठं घेऊन फिरतो माणूस? हा कार्ड आहे, ऑन सर्व्हिस आहे. अहो, I card नाही घेऊन सोबत फिरतायत आमचे, जमा असतात I card, हेच देतात आम्हाला. ID proof याच्यावरती आहे ना, बघा ना, नाव बघा.
कॅन्टीन कार्डवर नाही सोडतायत, नाही सोडतायत. फास्टॅग लावा.
फास्टॅग नाही लावणार. तुम्ही कार्ड दाखवतो राव तुम्हाला, तरी तुम्ही हे करीत नाही. हे काय दुसरं आहे का तो? याच्यावरती बघा ना, नाव, फोटो बिटो सगळं आहे. याच्यापेक्षा वेगळं काय कार्ड पाहिजे तुम्हाला?
कार्डवर आम्ही कसं सोडणार तुम्हाला?
कॅन्टीन कार्ड म्हणजे तुम्हाला दुसरं कार्ड दाखवतो ना माझं ID card.
Card असेल ना तुमच्याकडे, सुट्टीवर आले ना.
लिव्ह कार्ड माझ्यासोबत थोडी घेऊन फिरणार आहे.
तुम्हाला टोल फ्री पाहिजे तो द्यायला.
अहो, टोल फ्री माझ्या याच्यासाठी आहे ना, कार्ड आहे ना तुम्हाला.
काय कॅन्टीन कार्ड आहे तुमचं?
मग कॅन्टीन कार्ड तुम्हाला दुसरं कार्ड दाखवतो मी, माझं ID card, PAN card दाखवतो तुम्हाला.
कोणतं पॅन कार्ड?
ते व्हिडिओ शूटिंग करताय, चालू आहे हा?
अहो, व्हिडिओ शूटिंग त्यासाठी नाही आहे, त्यासाठी नाहीच आहे.
मग कशासाठी येते? मग टोल आपला करण्यासाठी हा?
माझा चॅनल आहे, यूट्यूब चॅनल, त्याच्यावरती टाकण्यासाठी. ते काय तुमचं काय करण्यासाठी नाही ते. ठीक आहे,
काय नाही, कॅन्टीन कार्डवर
थांबा दाखवतो ना तुम्हाला, एक मिनिट थांबा.
तुमचा ID proof असेल,
ID proof आहे ना, हे बघा,
लीव कार्ड असेल,
पॅन कार्ड आहे.
तुम्ही सुट्टीवर आले ना, मग तुमचं कॅन्टीन कार्ड आहे, काहीच नाही तुमचं.
हो, लिव्ह सर्टिफिकेट नाही सोबत घेऊन फिरतायत सर, सोबत नाही घेऊन फिरतायत लिव्ह सर्टिफिकेट. अहो दुसरा ID आहे की माझ्याकडं, पॅन कार्ड आहे, आधार कार्ड आहे, अजून काय पाहिजे तुम्हाला? का हे असं कोणाला थोडी देतात तवा?
कॅन्टीन कार्डवर कसं
नाही नाही, कॅन्टीन कार्ड असं कोणाला थोडी देतात तवा.
नाही सर.
राहू द्या उभी, काय अडचण नाही.
हा, त्यांना आहे पुन्हा नाही.
वाव, किती मस्त व्ह्यू आहे हा.
हा ना, लोणावळा बोगदा कसा आहे आदू बोगदा?
अंधारच आहे काय?
बघ, डोंगरात पोखरलेला आहे बाळा. नाही लागणार, नाही लागणार, व्हिडिओवर चालू असल्यावर नाही लागणार. तुझ्या ह्याच्यात काढ ना व्हिडिओ.
नाही, माझा कॅमेरा
हा, तुझ्या ह्याच्यात व्हिडिओ काढ, याच्यात हे कर.
कॅमेरा खराब आहे.
तर मित्रांनो आता थांबलोय आम्ही इथं नाश्ता करायला. बरंच लांब आलो हायवेला, या बेंगलोर मुंबई हायवेला काही हॉटेलच दिसलं नाही का राधे?
मीराची चप्पल कुठे रे?
भूक लागलेली आहे आम्हाला.
त्याच्या पप्पाने टाकले असं भाषा
आता पेट्रोल पंपाची इथं फूड मॉल एक, या ठिकाणी थांबलोय आणि इथं नाश्ता वगैरे करून आपण पेट्रोल टाकून पुढं है ना. तर मित्रांनो आपल्याला जायचे राजमाची किल्ला याच्यावरती जायचे आणि चला पाहू आता चाललोय आपण रस्त्याने पुढचा प्रवास. आता इथं काय खात्यात पोरं पाहू. चला, नाश्ता वगैरे झाला आता आमचा. ए कसं काय होता रे नाश्ता? आई नाश्ता <laughs> काय खाल्लं?
खाली मिसळ.
मिसळ. तू काय खाल्लं सविता?
मिसळच खाल्ली. टेस्ट.
कस काय होती टेस्ट? जबरदस्त. आधी टेस्ट कस काय होती रे मिसळीला? छान होती. मित्रांनो एकदम बेचव होतं जेवण. नाश्ता करायचा म्हणलं आम्ही घेतले मिसळ घेतली, वडापाव घेतला, भजी घेतले, सगळं असं बेचव, असं खाणं नाही, आपल्यासारखं खाणं नाही जे आपल्या इकडे भेटतं. आपल्या इकडे साधं टपरीवर जरी गेलं तरी चांगलं खाणं भेटतं. आणि ते एवढं मोठं फूड मॉल आहे, काही चव नाही. कामाधामाचे पैसे जातात.
तू काय करतोय तिथं?
तर चला, नाश्ता वगैरे झाला आता आमचा. व्ह्यू इथला कसला आहे भारी, एकदम मस्त. हे ट्रॅकिंगचा रस्ता आहे मित्रांनो. 10-11 किलोमीटर आम्हाला जवळजवळ 1 तास दाखवला होता, पण आम्ही काय ऐकलं नाही. आम्ही डायरेक्ट गाडी घेऊन आलोय आणि रस्ता एकदम खराब आहे, त्यामुळे टाईम लागतोय. ते पाठीमागचा व्ह्यू पाहू शकता कसला भारी मस्त एकदम. आणि राजमाची किल्ले राजमाची ट्रॅकिंगसाठी मित्रांनो हा किल्ला तुम्ही येऊ शकता, एकदम भारी व्ह्यू आहे. आणि घरातली आम्ही सगळी आलोय फॅमिली, पण ही घाबरल्या जरा की एवढा खराब रस्ता आहे, इथं कोण नाही रस्त्याने, आणि त्यामुळं. हे आई कस काय <laughs> इकडे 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 कस काय हा रस्त्याने कस काय काय मिस्त्री वा वा वा. जाऊ ना. अहो इथं किती धबधबा बघ, खतरनाक धबधबा आहे. अ वीरा कस काय बाळा?
आज कर.
हॅलो कर, हॅलो कर, हाय कर, टाटा कर, टाटा टाटा कर बाळा.
हाय कर, हाय कर ना.
तुला काय झालं बाळा, का ओरडत होता तू? हा कस काय व्ह्यू कस काय बाळा इथला?
छान.
भारी आहे ना? छान आहे, मस्त आहे मित्रांनो, भारी व्ह्यू आहे. काही तर आता दिसन बहुतेक तुम्हाला. इथं वॉटरफॉल आहे पाठीमागे, मस्त एकदम. तू बाळा हे वाव काय नजारा आहे मस्त.
शाबास.
ए आई कस काय वाटली तुला ट्रिप? आमच्या आई तर लय घाबरली होती, बाबा चल माग चल माग. <laughs> होय काय कस काय वाटतंय आता? भारी वाटतंय ना इकडं?
भारी वाटते, पण भीती वाटते जंगलानी.
हा मस्त.
काय जंगल आहे, लय रोड बाका बेकार भंगार रोडवर
का बरं कस काय भीती वाटते? <laughs> ट्रॅकिंगचा रोड आहे तो, पाय पाय येण्यासाठी रोड आहे ना, त्यामुळे ते तसं आहे.
लय सारं कडून जंगलच ना.
आणि रस्त्याने कोणीच नाही, आम्हाला एक दोन गाड्या भेटल्या होत्या. तर
अरे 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 अरे.
<laughs> ते तिथंच पळतोय. ए चल इकडे चला. गाडी मित्रांनो आपली बलेनो, आणि एकदम सावकाश सावकाश आलो आम्ही. हवा बिवाचा आहे ना रे व्यवस्थित, चाकांना हाणू. वा मस्त एकदम, पावसाळ्यात फिरण्यासाठी एकदम मस्त आहे लोकेशन. काय करतोय रे तू? ए त्याला इकडे घे रे. अरे दारा नाही तर ते सगळे कपडे घाण करी नाही, त्याला घे ग.
मुलीच राहिल्या
झाली आता राहिली. पण चला उघडले का आपण तिकडे जाऊ पुढे किल्ल्यावर.
त्याचा चाललाय. तू कुठं पळतो बाळा?
ते लांब लांब नाही, तिकडे पाण्यात पळतो.
कपडे कशी केली तू 2 मिनिटात लगेच? तिकडे पळतोय पाण्यात.
लोकं बिअर.
ए आधी तिकडे नको बाळा, बुट काढ ना, बुट काढून जा ना, ती बुट खराब झाली तुझी.
अरे अरे अरे, हे पळाले, हे पळाले,
ए भाई इकडे सर माटी माग चल.
पळाला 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 पळाला.
<laughs>
जाऊ का बुट्ट काढून?
जा सावकाश जा.
येऊ दे त्याला, दे चप्पल काढ बाळा तू, चल.
पाण्यात जायची का?
चला राहू दे ते, चल ये. अरे अरे वाव, खेळा इथं खेळा, बस खाली बस. अरे पॅन्ट नको टेकू, असंच खेळ.
पप्पा माझी पॅन्ट वर घ्या.
नको नको, आत नाही उतरायचं बाळा, खोली ते.
नाही.
फोटोशूट चाललाय मित्रांनो इथं, जाताना चाललाय.
या
आपल्या फोनची क्लॅरिटी नाही मित्रांनो चांगली. आपल्याला नवीन फोन घ्यायचे आयफोन, पण काही पैसे नाही आपल्याकडे. तुम्ही लवकर लवकर आपले व्हिडिओ व्हायरल करा, म्हणजे पैसे आले. मग व्ह्यू पाहू शकता मित्रांनो, किती मस्त एकदम भारी असं. वा
तिथून बघा ना, हे नाही असणार डोंगर. अहो, कमी म्हणजे ते दगडाचा डोंगर आहे ना, त्याच्यात नाही ना.
दगडाचा डोंगर आहे, मातीचा डोंगर राहतात.
ट्रेकिंग करायला जाऊ.
त्यांना विचार कुठे पुढे का किल्ला, इकडे विचार बरं.
हा हा, चला ना.
विचार ना त्यांना, विचार विचार ना.
पुढे किल्ला पुढे ना. बघा ना, यांचे जीवन कसं आहे.
हां हां,
जीवन किती हालत आहे.
ए बाबा,
लय अवघड आहे बाबा, आपलं लय जीवन चांगलं आहे. यांनी किती गाडी घातली अशी?
काही नाही, मागं ठोकली दोन बारी. घ्या.
हो, किल्ल्याला जायला पुढे येतो ना सरळ गाडी जाते ना.
जाती का
हां ठीक आहे, हळूहळू चालणार आहे आम्ही, काय लय काय गडबड नाही आम्हाला. किती किलोमीटर राहिले अजून?
बहुत मजा करेंगे वहाँ पे जाके, नहीं मस्त पैकी
सहा.
6 किलोमीटर अजून.
नहाएंगे.
मलाच काय करणार, किलोमीटरच संपना का?
अरे गाडी चालली माणसावानी.
किती लांब
मित्रांनो आता हे रस्ता पाहू शकता तुम्ही, आम्ही आलोय ना. आले तरी गाडी बिडी घेऊन फॅमिली सोबत येऊ नका, मित्रांसोबत या. पाय पाय तुम्ही चालू शकता किंवा काय करू शकता, अशा पद्धतीचा रस्ता आहे. आणि आता आम्ही रिस्क घेतलेली आहे, बघू आता हा पोहोचतोय का नाही.
आता इथे बघ किती चिखल.
किती 5 किलोमीटर आहे ना अजून. आमचं ट्रिप कॅन्सल झाली, आता पुढं जायला 5 किलोमीटर राहिलं होतं, परंतु एक गाडीवाला आला पाठीमागून, म्हणजे आमच्या पुढं गेला होता तो 2-3 किलोमीटर अजून पुढं, टोटल 5 किलोमीटर राहिलेलं होतं. पण 5 किलोमीटर राहिल्यावरती तो आला, तो म्हणला तुम्ही काही जाऊ नका, छोटी छोटी मुलं आहे, गाडी बिडी जर फसली तर उगाच अवघड होऊन जाईल, तुम्ही आपल्या इथूनच मागं चला गोडीत.
आणि मग ते त्यांनी आम्हाला गोडीत सांगितलं, आम्ही तिथून गोडीत मागे निघलो आणि आता चाललोय पाठीमागं. बघू आता कुठं समोर पाऊस येतो. लय रस्ता खराब म्हणजे एवढा खराब आहे मित्रांनो, पाऊस पण चालू आहे, चिखल आहे. चिखल वगैरे पाऊस नसता तर आपण आरामशीर गेलो असतो, परंतु वातावरण पण खराब आहे. या ठिकाणी जर गाडी बिडी खराब झाली तर आपल्याला काही ऑप्शन नाही दुसरा. फॅमिली आहे आपल्यासोबत, लहान लहान मुलं आहे, त्यामुळं आपण रिस्क नाही घेणार. घेतली होती रिस्क, बरीच रिस्क घेतली, जवळजवळ 6-7 किलोमीटरची रिस्क, 8 किलोमीटरची रिस्क आम्ही घेतली होती, परंतु त्याच्या पुढं जास्त खराब रस्ता होता. आमच्या पाठीमागे गाडी आलेली आहे, ते गाडीवाला आम्हाला सांगत होता की जाऊ नका तुम्ही, तर आम्ही त्यांचं ऐकलं आणि आपलं पाठीमागे चाललो. आता हा एक वाघ चालला आहे, याला पहा मित्रांनो, एवढा पाऊस चाललाय, काय घेऊन आलेत काय माहिती जंगलातून ही लोक. आणि आदिवासी लोकांचं जीवनच खतरनाक आहे राव तसं.
काय
काय काय माहित भाऊ.
विचारायचं त्यांना.
विचार ना.
नको मग जाऊन दे.
काय आहे, विचार ना.
विचारायचं.
विचार काच उघडून त्यांना, यांना विचार एखादी काय म्हणा, काय चालवलंय?
याच्यात काय रानमेवा आहे काय काय?
काय चालवलंय हो? काय आहे याच्यात? हा का?
काय?
कौंडाळ म्हणजे?
हा, ते घरात बांधून नुसतं कधी.
अच्छा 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 अच्छा. कुठं चालले तुम्ही आता?
एवढी एवढी लई जायची घरात बांधायची.
खायचंय का हो?
ते आंब्यावानी आंब्यावानी आणि ते मोठाली असतात, ती बारीक
ते घरात बांधते नाही का? हा, तेच. हा, एवढा असते ते ना.
अरे
ते नाहीये, छोटे छोटे दिसतात ते.
पप्पा लय गरम झालंय.
थांबव एक.
काय झाले?
कुठं गुतली म्हैस? आधी कस काय पाहिलं का ना किल्ला?
मीराचा व्हिडिओ का?
किल्ला आहे विरा. अयो काय करतोय ह्यो? अ बुट्टे, बुट्टा सिंग. काय मसोबा सारखा बसलाय, काय झालं? हं? काय रे, पाण्यात जायचं का तुला? पाण्यात पाण्यात फिरायची का? आणि चल पाण्यात जाऊ आपण, चल उतर, हे उतरव त्याला, चल चला चला चल ना बाई. झोपायला आलाय गडी. आणि वातावरण पुढचं पाहून ह्यो आमचा टायगर <laughs> स्वतःला टायगर म्हणून घेतो घरामध्ये आणि बाहेर निघला का ते मांजरीसारखा होणार 100%. आजपासून तुला टायगर नसतो म्हणत मी आधी, तू म्याव आहे, म्याव. टायगरची मावशी. हा मग कोण आहे मग? टायगर असा घाबरत असतो का? ए वीरा, कुठे आलो रे आपण बाळा?
काय तर त्या
होय रे, कुठं आलोय आपण? कुठं आलोय? इथं कुठं?
तिथं पायी
इथं कुठं आलो?
म्हणा किल्ल्यावरती.
कुठं आलो मला?
चिये होते.
हा?
हा,
की जावलची की जावलची की जावलची.
ए, जाय चालू आहे.
काय
जाय चालू, जाय चालू आहे.
चालू आहे गाडी?
हा.
कुठे आहे? चालू नाही, बंद आहे.
लय गरम झालंय.
हे जानन. इथे एक वॉटरफॉल आहे, इथे जायचं आता. चला ठिकाणाहून पहा मित्रांनो, हे सगळे धबधबे एकत्र होऊन 1 2 3 4 धबधबे एकत्र होऊन हे पाणी इथं आले. आणि हे पाणी मित्रांनो इथून खाली चाललंय बघा, वरून पाहू शकता कसला जबरदस्त नजारा आहे. वाव, एकदम भारी नाही का? म्हणजे नेचर खतरनाक आहे. निसर्गाचा अनुभव तुम्ही या ठिकाणी येऊन घेऊ शकता. परंतु ह्या पुलापासून पुढं जास्त खराब रस्ता आहे, इकडं पुढं जायचं म्हणल्यावरती. इकडं पण आम्ही जाण्याचा प्रयत्न केला, परंतु काय सक्सेसफुल नाही झालं. तर या ठिकाणी बऱ्यापैकी बरंच खोल असणार आहे. हा पहिला टप्पा, त्याच्यानंतर हे खाली दिसतंय हा दुसरा, आणि तिथं ते पुढं दिसतंय तो तिसरा टोक आहे, तिथून जास्त खोल असेल बहुतेक. आणि एक इकडनं पण येतोय, ते पण पहा, इथनं पण एक धबधबा येतोय, पाणी येतंय. ते त्या साईडचं पाणी, पलीकडच्या साईडचं, इथं समोरचं, इकडून पाणी वाहून इथून येतंय. इकडचं हे पाणी, हे जे 4 धबधब्यांचं पाणी हे ठिकाणी इथून वाहतंय. तर या ठिकाणी येऊन पण तुम्ही आनंद घेऊ शकता. इथं जास्त हे धोक्याचं आहे, इथं जास्त आपण काय पुढं जाणार नाही. पण चला या ठिकाणी निसर्ग हा भवती तुम्हाला एक दाखवतो मित्रांनो. इथं पहा, एक दिसतं का नाही काय माहिती तुम्हाला, आणि घर आहे एकदम पायथ्याशी डोंगराच्या, हे डोंगर आहे वरती, हे घर आहे. आपण हे झूम केलं एवढं आणि दिसतंय का नाही तुम्हाला काय माहिती, पण जबरदस्त आहे, एकदम एकांटी आहे. लोक वस्ती काय दिसत नाही तिथं, एकटंच घर आहे जंगलामध्ये. एवढ्या जंगलामध्ये पण लोक राहतात, कारण आता त्या ठिकाणी त्यांचं काय उपजीविकेचं साधन असेल देव जाणं, परंतु त्या ठिकाणी राहतात लोक. या ठिकाणी पण एक वस्ती आहे. अय तिकडे नको जा, आणू इकडे.
ही पाहू शकता इकडं पाठीमागं पाहताय हा पाठीमागचा जो धबधबा आहे इथे गेलतो. आणि एक हो का इकडे एक छोटासा दिसतोय, इथे गेलतो. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला सांगायचं की ह्या दिवसामध्ये फॅमिलीसोबत ट्रिप प्लॅनिंग करू नका. जी आम्ही चूक केली ती तुम्ही करू नका, कारण झालं काहीच नाही, परंतु काय होतं पावसा पाण्याचं काही काही वेळेस अडचणींना सामोरं जावं लागतं आपल्याला. आणि लहान मुलं असतात आपल्यासोबत, त्यानंतर फॅमिली असते. तुम्ही मुलं असल्यावरती असेल किंवा तुम्ही अजून बाकीच्या गोष्टीमध्ये तुम्ही हे करू शकता, पण काय होतं फॅमिलीचं हे थोडं जरा हे असल्यामुळं फॅमिलीसोबत प्लॅन करायचा असेल तर अशा पावसामध्ये करू नका. आणि आम्ही गेलतो ते धबधबा होता ट्रॅकिंग, सॉरी फोर्ट, जो फोर्टवरती आम्ही चाललो होतो तो ॲक्च्युली 10 किलोमीटर ट्रॅकिंगचा आहे. आणि 10 किलोमीटर ट्रॅकिंगचा असल्यामुळं रस्ता एकदम उबडखाबड होता, असा चालण्याजोगा रस्ता होता, गाडी काही चालत नव्हती. आम्ही जवळजवळ गेलतो, जवळजवळ 3-4 किलोमीटर गेलो. 3-4 किलोमीटर राहिल्यावरती आम्हाला त्या ठिकाणी <coughs> नाही का, आणि तिथून पुन्हा पाठीमागे यावं लागलं. मग इथे येऊन थोडं आम्ही जरा थोडं आता एवढं लांब आलोय तर थांबलो आणि थोडा आनंद घेतला धबधब्याचा. तर चला तुम्हाला इथला व्ह्यू दाखवतो मी कसा आहे. पाठीमागं पाहू शकता पूर्ण खोल आहे रेल्वेचा.
आवाज येतो?
कोणता कुठून
ए, थांब ना, ऐक ना, ऐक ना, ए, इकडं बघ ना, काय तू बघ ना, तू पाठ करते.
व्ह्यू पहा मित्रांनो, कसला खतर. हो का आवाज येतो ट्रेनचा, येतोय का?
आवाज येतोय, आवाज.
हे पहा मित्रांनो कसला जबरदस्त व्ह्यू आहे, वाव.
काय द्यायला नको लावू, हे बघ कसं दिसतंय बघ.
कुठं रे काहीतरी तिथं प्लॅनिंग चाललंय त्यांचं बांधायचं.
नको नको, लोक पाणी चालले बद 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 बद.
मस्त व्ह्यू आहे ना, वा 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 वा. पावसाळ्यात असे व्ह्यू पाहिले पाहिजे.
लोक ट्रेनचा आवाज येतो.
मित्रांनो आता आम्ही आलोय एकविरा मातेला. तिकडे काय आमचं फिरणं झालं नाही, तिकडे फिरणं न झाल्यामुळं आम्ही आता एकविरा मातेला आलो. एकविरा मातेचं दर्शन वगैरे घेऊन मग आम्ही घराकडे जाणार आहे, कारण येता येता रस्त्यावरतीच आहे, फक्त आपल्याला 3 किलोमीटर थोडं आतमध्ये यावं लागतं आणि तिथून मग दर्शन घेऊन पुढं जायचं आपल्याला. चला याच्या आधी आले होते एकविरा मातेला? आधी तू, आधी तर पहिल्यांदाची. आई तू आलेली याच्या आधी? मी पण पहिल्यांदाच आलो. आम्ही आलो होतो एकदा सागर आणि आम्ही लग्नाच्या आधी पोरं पोरं आलतो आम्ही त्यावेळेस. त्यावेळेस काय वरती नाही आलो, तिथून खालूनच दर्शन घेतलं आणि तसंच गेलो पार्किंगमधूनच. चला वरून चल फास्ट. कुठं इथे आहे ना कुठं? तू कसं काय चढायला? अरे बापरे पडला. अरे खाली बघून चल बाळा. हा नुसता पडतोय, नुसता पडतोय बघा पोऱ्या. आणि बरंच वरती आहे हो. पहिल्यांदाच आलोय आम्ही, चांगलं जमायला होते.
वर आली म्हणून जमलं.
बापरे खतरनाक आहे राव. अंकुश तरी मला म्हणतच होता बरं का, मला लय डेंजर आहे मला चढायला.
हा, काय टेन्शन काय
मग काय
धबधबा जायचं का विला डुबाई?
आहेच किती वर या.
डुबकी ते डुबकी मला डुबकी.
ह्या ठिकाणी एकविरा मातेचं मंदिर.
मी एक दोन दोन बार आलो, दोन तीन बार.
आलेला आहे तू? मी नाही आलो बाबा.
तिथं लय मोळा असायचा आधी मोळा.
आई माऊलीचा उदे उदे, एकविरा मातेचा उदे उदे. हे धर इथून विरा, अंगच टाकते बगडी.
त्याची वर काय बघून यांच्या तिकडे.
सोड रे, सोड त्याला, सोड सोड, पाण्याखाली जाईन तो. भूम आपली.
मग या काय इथंच करायची? त्याला काय होतंय तेव्हा? आता पावसाने नाही सगळं भिजलं का? ए अरे राम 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 राम.
अरे अरे, अरे.
सांगितलं पळू नको आता.
मी दारा म्हणतोय तरी तुम्हाला तर मित्रांनो चला, आपलं दर्शन वगैरे झालंय आणि या ठिकाणाहून आपण चालू. हे पाठीमागे दिसतंय ते आई एकविरा मातेचं मंदिर आहे. आणि हे आदू शेट आमचे, हे पैसे आपल्याला गावलेत ना इथं मंदिरावर मध्ये आम्हाला पैसे गावलेत. आम्ही दानपेटीमध्ये 50 रुपये टाकले होते, आम्हाला 100 रुपये इथं गावले.
दादा, तुला मोठा घ्यायचा का छोटा?
आणि पैसे आम्ही कुठेतरी देणार आहे एखाद्या गरजू माणसाला, खाली जाताना देऊन टाकू आपण. तर मित्रांनो आपण आलोय आता, नको आजू बाळा, 9:30 वाजले. 9:30 वाजता आपण जेवण बिवण करून घरी पोचलोय. आणि चला, व्हिडिओ खूप मोठा झाला आहे. व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करा. चॅनलवर नवीन कोणी असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. स्वस्त राहा, मस्त राहा, फिट राहा. रामकृष्ण हरी, जय जवान, जय किसान.